कोणी कितीही आपसामध्ये काही आमच्या तिन्ही पक्षामध्ये काड्या लावण्याचा प्रयत्न केला, पण आमचा बंधारा मजबूत आहे, काही गरज नाही त्याच्यासाठी आम्हाला डीपी पवारची गरज नाही. आम्हीच मजबूत आहोत, आम्हीच मजबूत आहोत. भक्कम पद्धतीने चाललंय आमचं काम व्यवस्थित. काय काय चिंता करायची गरज नाही. बघा आमचे विरोधक कसे तडफडत आहेत, मुद्दाच भेटत नाही, काहीच विषय नाही. कुठल्या कुठल्या जुने जुने विषय काढायचे आणि उगाच त्या मीडियाच्या समोर काहीतरी बोंबलून दाखवायचं. कायदा आणि सुव्यवस्था असो, अन्य कारभार असो, कुठला मुद्दा भेटतोय तुम्ही मला सांगा. कुठला तरी जुने विषय काढायचे आणि आम्ही काय करतोय असा दाख भासून दाखवायचं. अहो, आमचं महायुतीचं सरकार, आमचं पोलीस खातं, आमचं प्रशासन अगर नसतं तर ह्या सगळ्या गोष्टी आता एवढं कडक झालं असतं का? काल बघा आमच्या मुख्यमंत्री साहेबांच्या दौऱ्याच्या निमित्ताने काही ते दोन अधिकाऱ्यांनी मस्ती करायला प्रयत्न केले, लगेच त्यावेळी आम्ही लोकांनी त्यांना सस्पेंड करायला सांगितलं आणि नुसतं सस्पेंड करणार नाही, पुढे जाऊन त्यांना बडतर्फही करणार. अशा पद्धतीने पारदर्शक कारभार आमच्या माध्यमातून सुरू, कोणालाही सोडणार नाही. अहो, ज्या ज्या काही केसेसचा उल्लेख करताय, निलेश साहेब असतील, आम्ही सगळे नाही, आम्ही पोलीस खात्याला सांगून ठेवणार आहे, कोणालाही सोडायचं नाही, जो चुकीचा असेल त्याला शिक्षा मिळालीच पाहिजे अशी भावना ठेवून आम्ही सगळेजण काम करतोय. तरी पण हे आमच्या रोज उठतात आणि काही ना काहीतरी सांगत बसतात, हा आका कोण, तो आका कोण. आम्हाला माहिती आहे ना आमचा आका कोण आहे, कशाला विचारता? आमचा आका ही सिंधुदुर्गची जनता आहे आणि त्याप्रमाणे आम्ही लोक काम करतोय. जो आमच्या जन जी जे आमची जनता आम्हाला आदेश देईल त्याप्रमाणे आम्ही सगळेजण कार्यकर्ते म्हणून, सेवक म्हणून तुमच्या सगळ्यांसाठी काम करणार. आम्हाला आमचा आका कोण आहे माहिती आहे, तुम्हाला माहिती आहे का तुमचा आका कोण आहे? विचारायचं का मला सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या या उद्धव ठाकरेच्या सेनेला कोण आहे बाबा तुमचा आका? वैभव नाईक आहे काय विनायक राऊत आहे? ते पहिले सांगा आम्हाला. तुमचं तुमच्यामध्ये ठरत नाही, आपसामध्ये भांडण आहे. सामंत साहेब, दोन आठवड्या अगोदर वैभव नाईकच्या नेतृत्वाखाली एक शिष्टमंडळ मातोश्रीकडे गेलं उद्धव ठाकरेला भेटण्यासाठी. ते जेव्हा बाहेरगावी जाण्याच्या अगोदर मातोश्रीकडे गेलं, काय मागणी केली? या विनायक राऊतला घरी बसवा तरच आम्ही तू सिंधुदुर्गामध्ये काम करू, अशी मागणी करून परत इथे आलेले आहे. आणि आमच्यामध्ये काड्या लावतात. लोकसभेमध्ये काय दिवे लावले पडते साहेबांना विचारा, डिटेल सांगतील, आम्हाला थोडे माहिती आहे. किती वैभव नाईकांनी विनायक राऊतासाठी काम केलं हे थोडा अगर आम्ही बोलायला लागलो ना ह्याला जिल्ह्यामध्ये तो विनायक राऊत घेणार नाही अशी परिस्थिती होईल. म्हणून आमच्या नादी लागू नका हो. आम्हाला जनतेने फार विश्वासाने निवडलेला आहे. दहा वर्ष तुम्ही काय करू शकता, तुमची क्षमता काय आहे, राज्याची पूर्णची पुरी सत्ता तुमच्याकडे असताना पण तुम्ही जनतेची सेवा करू शकलात नाही आणि म्हणून आम्हाला जनतेने निवडून दिलाय, याबद्दल आम्हाला सार्थ अभिमान आहे. आम्ही आमचं काम दाखवलं. तुम्ही काय दहा वर्ष तुम्ही काय करू शकता शकता सांगा. देवबागचा विकास दहा वर्षामध्ये आठ वर्ष त्या वैभव नाईक इकडचे आमदार होते, सत्ताधारी आमदार होते, विरोधी पक्षाचं पण नाही. मी तर कणकवली मतदारसंघाचा विरोधी पक्षाचा आठ वर्ष आमदार होतो, तरीही त्यांच्यापेक्षा जास्त निधी आणून दाखवायचो आणि ते नाकारते पद्धतीने काम करायचे. आणि म्हणून आपल्याला या निमित्ताने आता निर्णय घेतलाय ना, आता निश्चिंत राहा. आरामात आरामात घरी आराम.